मिळालेल्या माहितीनुसार एकमेकांचे पदाधिकारी फोडण्याच्या मुद्द्यावरनं भाजप व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये तणाव निर्माण झाला असताना आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जसं की शिवसेना भाजपची युती तुटणार हे जवळपास निश्चित झाल्याची बाब समोर आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी जे काही संकेत या ठिकाणी स्पष्ट दिलेत, तुम्ही मला प्रत्येक वेळी निवडणुकीमध्ये विश्वासानं मतदान करता, पण यावेळी कमळ चिन्हावर जो उभा राहील त्याला मतदान करा एवढीच विनंती आहे असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे एकनाथ शिंदे यांची जी काही कथित नाराजी या ठिकाणी अधिकच वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणाच्या माहितीनुसार रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवलीमध्ये एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी वरील विधान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेला फारकत देऊन स्वतंत्रपणे लढू असं या ठिकाणी उघडपणे सांगितलं नाही, पण त्यांच्या बोलण्याचा जो काही रोख त्याच्याकडेच होता. नेमकं काय म्हणाले रविंद्र चव्हाण त्यावरती आपण एक नजर टाकूया. ते म्हणाले की तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये विश्वासानं मतदान करता, फक्त यावेळीच एवढीच विनंती आहे की जो कमळ चिन्हावर उभा राहील त्याला मतदान करा. आपली कामे जे ती मार्गी लावण्यासाठी कमळ चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान करा. केंद्र व राज्यासारखं की महानगरपालिकेत भाजपचे प्रशासन आले तर अनेक गोष्टी सहजपणे मार्गी लावता येतील. त्याचबरोबर ते म्हणाले की आपल्याला 100% एकाच विचाराचं म्हणजे भाजपचं सरकार जे केंद्र व राज्यामध्ये आहे तेच इथं आणायचं आहे. भाजपच्या फोडाफोडीला एकनाथ शिंदे कंटाळ्याची चर्चा असताना रविंद्र चव्हाण यांनी महायुतीऐवजी कमळाच्या चिन्हावर उभे राहणाऱ्यांना निवडून देण्याचं आवाहन केल्यामुळं त्यांचे हे विधान राज्यातील राजकारणामध्ये चर्चेचा केंद्रबिंदू ठरले. नगरसेवकांचं काम नगरसेवकांनी करावं ही भावना आपली नेहमी राहील. विकास निधी देणं माझं काम आहे, पण बाकीचं काम नगरसेवकांनी करावं हे अपेक्षित होतं. काही नगरसेवकांकडून जसं की काम झालं नाही, पण त्यांच्या काही अडचणी होत्या, हे आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी तुम्ही एवढे काही दुधखुळे नाही, असेही रविंद्र चव्हाण यांनी या ठिकाणी बोलताना म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे कल्याण डोंबिवलीचे मनसे जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर हे भाजपात जाणार असल्याची चर्चाही स्थानिक राजकारणामध्ये या ठिकाणी रंगली आहे. ते रविंद्र चव्हाण यांच्यासोबत या कार्यक्रमाला हजर होते, त्यामुळे त्यांच्या रूपामध्ये मनसेला धक्का बसण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. ते याविषयी बोलताना म्हणाले की मी आतापर्यंत जे काही निर्णय घेतले ते कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच घेतलेत, यापुढीलही जे काही निर्णय ते मी त्यांच्याशी चर्चा करूनच घेईल. एकंदरीत या प्रकरणाबद्दल बोलायचं झालं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजप शिंदे विभक्त होणार का असा जो काही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. एकंदरीत मित्रांनो तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.